नमस्कार, वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी टीव्ही न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी शपथ घेताच आळंदीत जय श्रीराम जल्लोष. Pantpradhan Narendra Modi यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेताच आळंदी महायुती आणि भाजपच्या वतीने जय श्रीरामाचा जयघोष जल्लोष करण्यात आला. यावेळी पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी फटाक्याची आतिषबाजी, भंडाऱ्याची उधळण, उंटावरून साखर वाटप करीत आळंदी मंदिरासमोर तसेच महाद्वारात एकच जल्लोष करीत pantpradhan Narendra Modi यांचे निवडीचे स्वागत करत एनडीए सरकार स्थापनेचे बँडबाजाचे दणदणाट जल्लोष केला. यावेळी माऊली मंदिर समोरील महाद्वार प्रांगणात कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी राष्ट्रपती भवनात हा शपथविधी पार पाडला. त्याचे थेट प्रक्षेपण करत पंतप्रधान मोदी यांच्यासह मंत्रिमंडळातील मंत्र्यांना दिलेली शपथ सोहळा पाहत आनंद व्यक्त केला. या प्रसंगी भाजपचे केंद्रीय समितीचे विशेष निमंत्रक डॉक्टर राम गावडे, माजी नगरसेवक अशोक उमरगेकर, किसान मोर्चाचे प्रमुख संजय घुंडरे, आळंदी शहर भाजपा शहराध्यक्ष किरण येळवंडे, महायुती घटक पक्षाचे शहराध्यक्ष राहुल चव्हाण, हरिदास कदम, बंडूनाना काळे, गणेश गरुड, आकाश जोशी, नितीन ननवरे, चारुदत्त प्रसादे, ज्ञानेश्वर बनसोडे, विभाग प्रमुख अमोल विरकर, ज्ञानेश्वर घुंडरे, संगीता फपाळ, मंगला हुंडारे, संकेत वाघमारे, विशाल येळवंडे, शंतनू पोफळे, स्वामी संपत बवले, प्रीतम किरवे, आनंद वडगावकर आदी युवक तरुण भाजपचे कार्यकर्ते यांनी मोठा जल्लोष केला. खडी साखर उंटावून तसेच महाद्वारात केंद्रीय समिती समितीचे डॉक्टर राम गावडे यांचे नियंत्रणात पदाधिकारी यांनी भाविक नागरिकांना साखर वाटप करून झेंडा फिरवत आनंद व्यक्त केला.
दृष्टिकोनातून अतिशय आनंदाचा असा दिवस आहे. आपल्या देशाच्या प्रधानमंत्रीपदी तिसऱ्यांदा देशाचं वैभव, जगाचे नेते आणि एनडीएचे नेते नरेंद्रजी मोदी साहेब हे तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ आज त्यांनी या ठिकाणी घेतलेली आहे, दिल्लीला घेतलेली आहे. आणि त्या सगळ्याचा आनंद म्हणून आज आपण सर्वजण आळंदीमध्ये अतिशय जल्लोषामध्ये एनडीएचे आपले सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आज आळंदीमध्ये सहभागी झालेले आहेत. खरं तर या स्वतंत्र हिंदुस्थानच्या इतिहासामध्ये
चालू.
स्वर्गीय पंतप्रधान पंडितजी नेहरू यांच्यानंतर सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेणारा आपले नरेंद्रजी मोदी साहेब आहेत आणि याचा आपल्याला सर्वांना अभिमान आणि अतिशय आनंद आहे. आणि दुधाळ साखर आपल्या पुणे शहराचे पहिल्यांदाच निवडून गेलेले आणि आळंदीकराचं आणि ज्यांचं अतिशय अतूट असं नातं आहे प्रेमाचं, ज्यांनी आसखेड धरणातून आळंदी शहराला जो पाणी पुरवठा, स्वच्छ पाणी पुरवठा जो होतोय तो देण्याकरता पुणे शहराचे महापौर असताना ज्यांनी महत्वपूर्ण भूमिका बजावली असे पुणे शहराचे नवनिर्वाचित प्रथमच निवडून आलेले खासदार आदरणीय मुरलीधर अण्णा मोहोळ पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या टीममध्ये मंत्रिपदाची शपथविधी होतोय. आज आपल्याला अतिशय अभिमानाचा हा क्षण आहे आणि म्हणून मी एनडीएच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो की आपण सर्वजण या जल्लोषामध्ये सहभागी झाले. आळंदीतले सगळे नागरिक बंधू भगिनी याच्यामध्ये सहभागी झाले, आमच्या महिला भगिनी याच्यामध्ये सहभागी झाल्या, आमचे युवा मोर्चाचे कार्यकर्ते असतील, शिवसेनेचे कार्यकर्ते असतील, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील, सर्व तरुण कार्यकर्ते या ठिकाणी माझे मित्र सहभागी झाले. मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून आळंदी शहराचे अध्यक्ष किरणजी लवंडे आणि त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं अंतःकरणापासून आभार मानतो आणि नागरिकांनी जो उत्स्फूर्त प्रतिसाद दिला या मिरवणुकीमध्ये त्यांचा आभार मानतो. त्याचप्रमाणे आळंदी शहराच्या पोलीस स्टेशनच्या सर्व पोलीस कर्मचारी.